Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. हा सुंदर असा अनुभव खूप दिवसापासून मी सर्व स्वामी भक्तांना आज ऐकवत आहे. स्वामी महाराज सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि वेळ न लावता सुंदर अशा स्वामी भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करते. मी स्वामी महाराजांच्या देवी आई रूपाचा फोटो मुद्दामच घेतला होता. ज्याप्रमाणे एक आई आपल्या मुलाची सर्व काळजी पाहत असते, त्याचप्रमाणे आपले स्वामी आई आपल्या मुलांची सर्व काळजी, संकटे, दुःख, अडचणी भक्तांच्या पाठीमागे कायम उभी असते. मला कोणी जर विचारलं तर मी म्हणेन स्वामी माझी आई आहे, कारण स्वामींना आई म्हणायला मला खूप आवडतं. एकाच वेळी मायेची ऊब त्यातून मिळते. खरं सांगायचं झालं तर मी नव्यानेच स्वामी सेवेत रुजू झाले होते. पण एक सांगायचं म्हणजे मला आठवते की मी खूप लहान होते, म्हणजे साधारणतः एक चौथीला शिकणारी मुलगी. तेव्हा मला श्रद्धा अंधश्रद्धा ह्यामधलं खरं तर काहीच न कळण्या इतकी लहान होते मी तेव्हा. आता आठवत नाही, पण माहीत नाही की कुठेतरी स्वामी महाराजांचा फोटो पाहिला होता. त्या फोटोच्या खाली एक वाक्य लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बुद्धीचं काय ते तर मला नाही माहीत, पण मन नकळत त्या ओळीवर स्थिरवलं. आणि नवल म्हणजे मी काहीही विचार न करता कसं काय ते वाक्य मला लक्षात पण राहिलं. पण त्या वाक्याचा आणि माझा फारसा संबंध नंतर कधी तितका असा आला नाही. इतक्या वर्षात कधी स्वामी महाराजांची माझा असा प्रत्यक्ष संबंध नाही आला. आणि त्या गोष्टीवर आता बरीच वर्ष उलटून पण गेल गेलेत. आणि वयाच्या चौ चोवीसव्या वर्षी परत स्वामी महाराजांचे माझ्या आयुष्यात आगमन झाले. परिस्थिती तर खूप वाईट चालू होती माझी, म्हणजे तर सांगायचं तर I am literally in the phase of depression. आणि नकळत स्वामींची माझ्या लाईफमध्ये अशा एक सुखद धक्का बसतो ना, असाच काहीसा मला बसला. स्वामींचा महिमा खरंच अविश्वसनीय आहे. आणि ते तर पामर त्या जगमान्य विभूतीच्या सुद्धा गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार. मी एक निमित्त मात्र आहे. खरं तर स्वामी महाराज आपल्या आयुष्यात येणं किंवा त्यांचं आपल्यासोबत असणं खरंच खूप आधार देऊन जाणारं आहे.
जर मनापासून स्वामींना हाक मारली तर स्वामी कायम आपल्या भक्तांसाठी धावून येतात. त्यांचा वरदहस्त कायम सोबत असतो. स्वामी महाराजांच्या बद्दल काय सांगायचं, ते तर स्वतःच निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार, सकलांचा मायेचा निवारा आहेत. स्वामींबद्दल सांगायचं झालं तर कोण त्यांची पूजा करेल, कोण त्यांना गुरु मानेल, हे सर्व त्यांच्या इच्छेवर आहे. त्यांचं दर्शन सुद्धा त्यांचं भक्तां भगव भाग्यवंत लोकांनाच होतं, ज्यांना स्वामी स्वतः स्वामी दरबारात बोलावून आणतात. ह्या छोट्या छोट्या पार्ट्समधून आपण स्वामींविषयी जाणून घेणार आहोत. स्वामी त्यांच्या भक्तांवर कसा मायेचा शिरकाव करतात, त्यांच्यावर माया करतात. चला तर मग आपण शुभारंभ करूयात आणि स्वामी सेवेकरी होऊन स्वामींचा आशीर्वाद रूपी प्रसाद ग्रहण करूयात. स्वामी महाराजांची महती अगाध आहे आणि त्यांनी खूप अनुभव सांगणं शक्य नाही, म्हणून आपण स्वामींच्या दहा अनुभवांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यापैकी एक, अनेक जण स्वामी सेवा करत असतील, त्यांना स्वामी सेवा करायला जमत नाही, ते लोक स्वामींचं नामजप करतात. I have a positive power inside and outside of us. Swami माझी स्वामी आई खूप दयाळू आहे, ती भक्तांच्या संकटात धावून येते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक एक करून दहा पार्ट नक्की येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.